आपण आता तिथं जवळ जाणार आहे. हा थोडंसं आता आपण आहे ना, बघा किती अंतर आहे अजून, बरंच अंतर आहे आपलं त्याच्यामध्ये. आणि तो वॉटरफॉल तिथं जायचं आहे, बराच ट्रेक करत जायचं आहे. गरम प्रचंड होतं आहे बघा, घाम लय निघाला आहे. पण जाऊया आता. पाऊस येण्याची शक्यता आहे, पाऊस यायलाच पाहिजे असं वाटते. नाही तर आता असं वाटते पाण्यात कुठेतरी ना मस्तपैकी जरा बुडी मारावा. पण पहिलं वॉटरफॉलला जाऊया. जवळपास 3:30 वाजलेत, अजून अर्धा तास मे बी लागू शकतो जायला. इकडं ढग बघा मस्तपैकी असे आलेत ना डोंगरावरती. पहा तिथं तर काय दिसतंय जबरदस्त. काय सह्याद्री आहे हो हा. सह्याद्रीचा नाद करायचा नाही, नाद. सह्याद्रीमध्ये आलात ना, हा धबधबा पाहायला जायचं म्हणजे काय सोपं नाही. हे बा कसलं हे दगडं बिगडं ना असे क्रॉस करून करून जावं लागते. चलो कमान. या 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 मॅडम या, सावकाश सावकाश या. क्रॉसिंग करत आपण आलेलो आहे आता. हे बघा एकदम घसरडे आहे, सावकाश यायचे, कडला धरून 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 व्यवस्थित यावं लागतं. इथपर्यंत कमीत कमी लोक येतात. हा बघा आता इथं मला वाटतं जरा पोहण्याचा आनंद घेतला पाहिजे. हे काय अजून किती पुढं पाठीमागं. हा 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 एकदम जवळून आता.
रस्ता कुठून आहे जायचा पुढे?
अगदी यस, एक मिनिट. या एवढा मोठा हा बंधारा पार करून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेले आहे आणि याच्याबद्दल आता कोणतरी सत्कार करा आमचा, जाऊ द्या मग.